रोडला आम्ही जागा स्वतःहून देतो न डिक्लेअर न उचलताना जागा दिल्यात आम्ही रोडसाठी, शालेय भूखंड वगैरे आम्ही दिलं सर्व.
बरोबर बरोबर.
मग आम्ही आता तुम्ही कचरा आमच्यासाठी कशा आणि कचरा पण असा आहे साहेब, इथून डुंबऱ्यातला कचरा आता शिपी तलावला, शिपी तलावाचा कचरा येतो डायघरला, डायघरनं भरून परत कुठं तरी मानकोलीला कुठं जातो.
बर बर
मग त्याला का हां
त्या छोट्या समस्या आहेत फक्त लोकांच्या,
बर बर.
हां.
आपण आपण
आपण सगळे जाणून घेतलं आता करूया.
आणि आम्ही जागा दिली महापालिकेला आपण कलेक्टर साहेबांनी, जनता साहेबांनी असताना मी 2002 पासून सर मी त्या याचा संघटनेचा मी काम बघतो.
जी. बर बर बर.
तर नंतर साहेबांनी त्याच्यावर दिले पण तर सार्वजनिक आरोग्याला धोका होईल असे कुठले प्रकल्प करू नका म्हणून दिलं आहे महापालिकेला. आणि तिथे कचरा साहेब आणतात नाही गेला का जमिनीत जम करतात, कचरा जमिनीत जम कर वरती माती टाकतात.
इथल्या सगळ्या नागरिकांच्या आरोग्याची काळजी निश्चितपणाने घेतली गेली पाहिजे, ते आपलं सर्वतोपरी आहे.
हां,
बाकी ज्या सगळ्या ज्या व्यवस्था आहेत त्या पूर्णपणानं आरोग्याशी न खेळता झालेल्या पाहिजेत, ही बाब आम्हाला मान्य आहे निश्चितपणानं. त्यामुळं आणि त्याच्याबाबत काय उपाययोजना करायची तेही आपण करू. शास्त्रीय पद्धतीने जी उपाययोजना करणं अपेक्षित आहे तेही आपल्याला करता येईल.
आता ते तर सर्व शास्त्रशुद्ध पद्धतीने प्रक्रिया.
हो हो.
तुम्ही येऊन तुम्ही बघा, तुम्ही सर तुम्ही व्हिजिट द्या तिथे.
बर बर.
मी आता सांगत आता चला म्हणून आता तुम्ही व्यस्त आहे तुम्ही तुम्ही
आज आज आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांनाच.
प्रकल्पाच्या बाजूला 200 मीटरवर लोकवस्ती आहे.
आणि सर्व आणि पूर्ण 8 झोन पट्टा साहेब.
बर बर.
आज ना बाजूला आमची शिबी शाळा 40 वर्ष काहीच डेव्हलपमेंट होता. 3 शिबीची शाळा आहे आल्या आता नवीन आणि डेव्हलपमेंट आली आमच्या गावात आता. आणि तुम्ही या 40 वर्ष काय महापालिकेने केलं नाही आणि तुम्ही कचरा टाकता परत, म्हणजे आम्हाला लोकांना हे ठेवतच नाही. आणि आता पण आम्ही ट्रेनीचा टॅक्स भरतो, गोठ्यांचा टॅक्स भरतो. शेती आहे साहेब, बघा इथून बघा तुम्ही, सर्व शेती आहे, पूर्ण शेती आहे.
अच्छा.
तुम्ही गावात माझं गाव पण आहे अजून आमचं. आमच्या शहरात असल्यापासून आम्ही 83 पासून आहे, पण शहराचा आम्हाला काहीच उपयोग झाला नाही.
हा.
आणि रोड बीट झाले आता या वर्षी झाले रोड आमचे, ते पण आपले फणसळकर साहेब होते त्यांनी आणि त्यांच्या जसवाल साहेब त्यांच्या माध्यमामध्ये प्रकरण झालं होतं, तुम्हाला माहिती आहे जावले सरांचं.
बर. हा. अरे वा. अच्छा. बर.
तर ते त्याच्यामुळे ते तेव्हा ते आपण जुळून आलं सर्व. हां, तर ते जुळून आणलं. आणि ते पण मी एवढं कॉपरेट केलं साहेब, मी सर्वांना
येस येस
कॉपरेट केलं मला. आणि मला काही त्याच्यातनं मोठं पण काही घ्यायचं नव्हतं. मी एवढी कामं निघाली, 107 कोटी दिली आम्हाला जसवाल साहेबांनी. त्यात मी स्वतः मी पण ना काम घेतला, गावाल्यांना करणार दिला, इथे सर्व करून घेतलं. दुसरं काय नाही, आम्हाला एकच आहे डेव्हलपमेंट, लोकांना आरोग्याशी खेळू नका, दुसरं काहीच नाही.
येस. आपण निवेदन आपण 2 दिवसामध्ये देणार आहात निश्चितपणाने. या मी चर्चा करतो महापालिकेच्या संबंधित प्राधिकरणाला आपण याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू आणि जे काही नियमाप्रमाणे करता येते निश्चितपणाने करूया.
महापालिकेवाले आहेत ना साहेब, अक्षरशः तुमच्याशी पण खोटे बोलतात.
बर
जे अधिकारी आहेत ना ते एकदम खोटे बोलतात, तुम्हाला एवढं सांगतो मी.
बर. मी आपल्याला शब्द देतो जिल्हाधिकारी म्हणून हा शब्द देतो आपल्याला.
हां, नाही आम्ही तुम्हाला भेटा दोनदा आले, दोनदा तुमच्या मिटिंग होत्या, आम्हाला भेट झाली नाही. मी दोनदा आम्ही तुम्हाला भेट घ्यायसाठी आलो होतो.
बर बर. आता मी तुम्हाला वेळ देतो, त्या दिवशी आपण या,
हा तुम्ही सांगा ना सर.
आणि साहेब मुळात म्हणजे ना या डम्पिंगला आरक्षित जागा केलेली आहे,
निश्चितपणाने निवेदन द्या.
बरं, इथे सिल्ला दिलेली आहे, फॉरेस्टवाल्यांनी जागा दिली आहे,
सर्व परवानगी घेतली ती शिलमापा रोडला. आणि आमच्या भागामध्ये 3-3 डम्पिंग तिथे राबवलं ना, तिथे अनधिकृत झोपड्या आता उभ्या राहतात, उद्या ते तोडून बिल्डिंग होणार, पण तिथे राबवलेलं अनधिकृत बांधकाम होणार आणि तिथे शेती नाही, कोणी राहणारी वस्ती नाही, तिथे राबवा, तिथे काय अडचण आल्या तर आम्ही
बिल्डिंग मध्ये
आपण सगळे प्रश्न आहेत.
स्वतः उभे राहू.
मला माझ्या सगळ्याच गावकऱ्यांच्या आरोग्याची बाब ही सर्वोपरी आहे निश्चितपणाने सगळ्यांना.
त्यामुळे मी निश्चितपणाने आपले सगळे प्रश्न आहेत ते शासन दरबारापर्यंत पाठपुरावा करू आपण आणि ते सोडून घेऊ. फक्त त्यासाठी आपण मतदानाच्या प्रक्रियेवर बहिष्कार टाकणं काही योग्य नाही.
आमचा रोज सर कोणावर नाही, कुठल्या पार्टीवर नाही, कोणावर.
त्यामुळं
आमचं म्हणणं होतं की आमच्याशी कोणतरी गावात चर्चा करायला यावं म्हणून. आणि 2 महिन्यापासून झाला सर, आता नाही. मी रात्री यांना मी फोनवरून यांच्या मी थोडं बरे गरमामध्ये बोललो, मला नंतर मी सॉरी बोललो त्यांना.
नाही नाही, ठीक आहे ना, ठीक आहे, नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही येस
हा, कारण आपली माणसं म्हणून. तर काय झालं सर, बोललो तुम्ही तर सांगायला बद्दल कलेक्टरच्या माणसांना का महापालिकेवाले अधिकारी ऐकणार नाही, मग ते लोकांचं काय आहे, तुम्ही येऊन चर्चा करा ना.
येस
आणि मी सांगितलं प्रांत लेवलचा कोणी पण डेप्युटी कलेक्टर वगैरे असेल तर आम्ही चर्चा करायला तयार, आम्ही तिकडे येतो त्यांना भेटायला असं म्हणून.
आता खास कलेक्टर साहेब आले, बस
झालं तर कलेक्टर साहेबच आले
नाही नाही,
फिनिश.
आता आणि त्यामुळे
कलेक्टर साहेबाच्या विनंतीना मान द्या, साहेबांनी डेट दिलेली आहे, बस फिनिश.
साहेब नाही, साहेबांना मान द्या. मग साहेब आता साहेब आले म्हणजे देवच आमच्या देव आहे ते.
अरे नाही, असं नाही, केव्हा येईल मी तुमच्या.
हा हा. आणि पहिल्यांदा जंत्र साहेबांनंतर तुम्ही पहिल्यांदा इथे आमच्या गावात डायघरमध्ये कोणतरी कलेक्टर आले, जंत्र साहेब आले होते.
येस, तुम्हाला मी वेळ देतो आणि त्या दिवशी आपण या, आपलं शिष्टमंडळ घेऊन या.
हा
आपल्या काय समस्या असतील त्या सगळ्या समस्याचं ते आपण हा येस
हा. समस्या एकच आमच्या, काहीच नाही लेखी. हा, आमची एकच आरोग्याला धोका व्हायला असं हे कामाला येणार नको पाहिजे, दुसरं काय.
समस्या आमची एकच का आमच्या आरोग्याला इथे हानिकारक
आम्ही जागा महापालिकेने दिली, आम्ही साहेब 47 एकर जागा तुम्ही कुठल्या जिल्ह्यात महाराष्ट्रात बघा, 47 एकरमध्ये एकही झोपडी नाही, एकही जागा अडवली नाही, आम्ही तशी जागा अडवली.
येस.
तुम्ही आम्हाला ना विचारताना तेव्हा जनता साहेबांना बोललो होतो, कमसे कम आम्हाला गावाला विचारा ना हो तुम्ही, आम्ही कशाला जागा राखून ठेवली, आम्ही गावात विस्तारासाठी ठेवले.
आता साहेब हे बघा, हे शेती आमची, हे पाणी त्या कंपाऊंड मधून बाहेर आलं जमीन, ही जमीन किती आता हे झाली, तिथे आम्ही काय लावणार शेती?
नापीक झाले ना.
आपण माझी विनंती आहे की आपण
हा,
चला चालू करा, तुमच्यापासूनच मतदान चालू करा.
न करता
आता कलेक्टर साहेब भेटतच, बस
एक फोटो घेऊ ना,
या या
फिनिश.
एक फोटो घे.
या या या.
हे फोटो काढ, चला. हे हा बोल इकडे.
मागे मागे लांब ना.